बारा जुलै दोन हजार पंचवीस रात्रीचे अकरा वाजलेले होत्या. अमित मोबाईलमध्ये रील बघत बेडवरती पडलेला होता. पाच ते दहा मिनिटापूर्वी त्यानं जेवण केलेलं होतं. अमित थोडा मूडमध्ये आलेला होता. त्याच्याच पाच दहा मिनिटानंतर त्याची बायको जेवण वगैरे करून घरातील कामावरून बेडवरती येऊन बसते. अमित मूडमध्ये आलेला होता. अमितने थोडे अश्लील व्हिडिओ वगैरे बघितलेले होते. अमित त्याच्या बायकोला मूडमध्ये आणण्यासाठी तिच्या छातीवरून, तिच्या कमरेवरून हात फिरवतो, पण त्याची बायको त्याला झटकून देते आणि म्हणते की आज नाही होऊ शकणार, कारण आज मी खूप थकलेले आहे, घरातील कामं होती, रानातील कामं होती, बघू उद्या. असं म्हटल्यानंतर अमित तर काय जोर जबरदस्ती करू शकत नव्हता, बायको होती, त्यामुळे तो गप्प बसतो. त्याचं नशीब एवढं बलवंतर होतं की त्याला त्याच्या फोनवर एक कॉल येतो. कॉल आल्यानंतर तिकडून महिला बोलत होती. चांगल्या आवाजात म्हणली, अमित आज आपला मूड बनलेला आहे माझाही, माझ्या घरी कोण नाही, ये पटशिरनी. रात्रीचे अकरा वाजलेले होत्या. अमित चावी घेतो, घराच्या बाहेर निघायला बघतो तर तिथं धुवाधार पाऊस चालू होता. अमित थोडाही विचार न करता गाडीवरती बसतो, पंचवीस किलोमीटर दूर त्या महिलेच्या घरी जातो. त्या महिलेच्या घरी गेल्यानंतर ज्या वेळेला रूममध्ये शिरतो त्यावेळेला महिला एकटी नव्हती, तिथं आठ पुरुष तिच्यासोबत उभे होते. तर त्यावेळेला अमितच्या पायाखालची जमीन सरकती. त्याच्या लक्षात असं येतं की आज आपली फिल्डिंग सेट झालेली आहे. तर हे बघितल्यानंतर अमित तिथं पुढे काय घडतं अमितसोबत, अमित तिथून वाचतो का त्याच्यासोबत काय अनहोनी घडते याच्याबद्दल जाणून घ्यायचं असेल व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पस्तीस वर्षांचा अमित जालन्यामधील एका छोट्याशा गावामध्ये छोटंसं किराणा दुकान चालवत होता. आठ वर्षापूर्वी लग्न झालेलं होतं. एक छोटी मुलगी चार वर्षाची, सात वर्षाचा मुलगा, असं एक छोटंसं कुटुंब होतं. एक बायकोही चांगली भेटली होती, साधी सुशील, घरातील कामं करणारी, शांत अशी सुंदर बायको होती. पोरगं पहिलीला जात होतं. सगळं कुटुंब सुखी चाललेलं होतं. फक्त एक नाद वाईट होता अमितला, बायांचा नाद. बाहेर लफडे करणे. किराणा दुकानामध्ये जी महिला येतात त्यांना ओळखून अमित त्यांना डिस्काउंट वगैरे देऊन, उधारी देऊन त्यांच्यासोबत शरीर संबंध बनवायचा. अशा प्रकारे अमितला एक वाईट नाद होता. त्यामुळे त्याच्या घरी पैसे जात नव्हतं. सगळं जेवढं पैसे येत होतं तेवढं त्या दुकानामध्ये उधारी देण्यात, डिस्काउंट देण्यामध्ये निघून जायचं. घरची परिस्थिती तर थोडी हालाकीची होती. एक दिवशी असंच अनिता नावाची अठ्ठावीस वर्षीय महिला त्याच्या दुकानामध्ये येते. सुंदर दिसायला, लाल साडी घातलेली होती. ज्या वेळेला ती दुकानामध्ये दिसते अमितला, त्यावेळेला पहिल्याच बघण्यात त्या अमितचा जीव तिच्यावरती जातो. अमित विचार करतो की हिला काही करून मिळवायचं, भले माझं दुकान विकायला लागू दे. तिनं सुरुवातीला एक कापड्याचं एक साबण घेतलं, निरमा घेतला, अंगाचं साबण घेतलं, अशा तीन वस्तू घेतल्या. बिल झालं ऐंशी रुपये. त्यावेळेला त्याच्यापाशी होते पन्नास रुपये. अमित म्हणतो काही अडचण नाही, नंतर द्या. ही गोष्ट त्या अनिताला एकदम भारी वाटली. त्यावेळेला तिनं असा विचार केला की चांगला पुरुष आहे, काही अडचण नाही. ज्या वेळेला ती तीस रुपये राहिलेले नंतर द्यायला आली, त्यावेळेला हळूहळू यांच्या दोघांमध्ये बोलणं चालू झालं. अमित विचारत होता की काय करता, तर ती महिला अनिता म्हणली की मी इथंच राहते शेजारी आणि आत्ताच दोन महिन्यापूर्वी आम्ही तर नवीन आलेलो राहायला.
असं म्हटल्यानंतर अमितचे डोळे चमकतात. अमित म्हणतो, मग तर काय बरंच झालं, शेजारीच राहतेत, नवीन माणसं आहेत, आपल्याला फासा टाकायला काहीच हरकत नाही. अमित असा विचार करून त्या महिलेला फसवायचा प्रयत्न करायला लागतो. हळूहळू त्यांचं येणं, बाजार खरेदी करणं हे रेग्युलर झालं, कारण अमितचं आणि त्यांचं बॉन्डिंग चांगलं झालं होतं. तिचा नवराही अमितचा चांगलाच दोस्त बनला होता. त्यांना जशी काही मदत लागेल तसं अमित मदत त्यांना करत होता. तसं तर त्यांचं एवढं काय सुखी परिवार होतं, पैशाची गरज नव्हती, पण अमित डिस्काउंट वगैरे देऊन त्यांची मदत करायचा. हे असं करत करत एक महिना गेला, दोन महिने गेले. नंतर नंतर हळूहळू त्या अनिताच्या असं लक्षात आलं की अमित जो आहे तो आपल्यावरती दोरं टाकत आहे, आपण याच्या जाळ्यात फसायचं का नाही हे आपल्या हातात आहे. त्यावेळेला अनितानं काय सुरुवात केली, एकतर तिचं डोकं चालत नव्हतं. डोकं चालत का नव्हतं, कारण ती दुसऱ्या गावावरून या गावात आणण्याचं कारणच हे होतं की तिथं दोन चार पुरुषांसोबत तिचे शरीर संबंध होते. त्यामुळं नवऱ्याने तिला मारून त्या गावातून उठून ह्या गावात आणलेलं होतं. तिने जर पुन्हा हेच कृत्य चालू केलं तर तिचा नवरा तिला सोडणार नव्हता, हे तिच्या लक्षात आलं. पण करायचं काय, आता हा तर माणूस आपल्याला स्वतःहून लुटायला आलाय, तर आपण त्याला लुटून घ्यायचं. अमितसाठी आता लाईन क्लिअर झाली होती. एक दिवशी अशीच अनिता बाजारला आल्यानंतर अमित आत बोलवतो. आत बोलवून दुकानाचा शटर डाऊन करून आत त्यांचे शरीर संबंध बनतात, अनैतिक संबंध बनतात. अमितला माहीत नव्हतं की त्याला वाटत होतं की आपण हिच्यासाठी दुसराच आहे, फक्त हिचा पती, त्याच्यानंतर आपण. पण अमितला माहीत नव्हतं की याच्या अगोदर तिने चार ते पाच पुरुषांसोबत शरीर संबंध बनवले होते. सुरुवातीला तिनं ज्या वेळेला शरीर संबंध बनवले होते त्यावेळेला ती दहावीत होती. दहावीतील एका पोरासोबत शरीर संबंध बनवले. नंतर कॉलेजमध्ये गेल्यानंतर दोघांसोबत, कॉलेज सुटल्यानंतर गावातील एका पोरासोबत. हे बघितल्यानंतर तिच्या आईवडिलांनी समीरसोबत तिचं लग्न लावून दिलं होतं. ज्या वेळेला लग्न लावलं तरीही तिचा नाद काय सुटत नव्हता. त्यांच्या शेजारी राहणाऱ्या अनिलसोबत तिनं शरीर संबंध बनवले होते. हे बघून तिच्या नवऱ्याने त्या गावातून उठून ह्या गावात आणले होते आणि तिने ह्या गावातही तेच कांड केलं अमितसोबत. तर अशा प्रकारे सात ते आठ पुरुषांसोबत ते आतापर्यंत शरीर संबंध बनवले होते हिने. अनिता अमितच्या दुकानामध्ये रेग्युलर यायची. अमित शटर डाऊन करून दुपारच्या वेळेस शरीर संबंध बनवायचा. हळूहळू ही बातमी आसपासच्या लोकांमध्ये पसरायला लागली. तसं तिच्या नवऱ्यालाही कळलं. त्यावेळेला नवऱ्याने तिला मारून तिच्या माहेरी पाठवून दिलं. माहेरी पाठवल्यानंतर तिच्या माहेरचे लोक विचारायचे की काय ते तू काय झालं, भांडण का झालं, सांगत नव्हती. तर त्या नवऱ्याला ज्या वेळेला विचारलं तो पण सांगत नव्हता. जावई बापू काय झालं तो पण सांगेना, करायचं काय. आता अनिताच्या घरच्यांनी विचार केला की आता काय करू आपण, हिच्या सासरचे आणि आपले एक बैठक करू, काय विषय झाला आपल्याला समजेल, विचारू तिथं बसून. सगळ्यांना बोलवलं. त्यावेळेला त्या अनिताचा नवरा पण आला होता. विचारलं की काय झालं, पण तो काय सांगत नव्हता, फक्त शिव्या द्यायचा. शिव्यातनं कळलं की त्यांना हिचं एक बाहेर शारीरिक संबंध चालू आहे, त्यामुळे यांच्यामध्ये खटका उडालेला आहे. हे कळताच तिच्या माहेरच्या लोकांनी असा विचार केला की तिच्या नवऱ्यासोबत मिळून तो जो अमित आहे त्याचा एकदा काटा काढू, म्हणजे हे सगळं टेन्शनच मिटेल. असं म्हटल्यानंतर ती अनिता सुरुवातीला नकार देत होती, पण घरच्यांनी तिच्या वडिलांनी सांगितलं तू जर असं नाही केलं, अनिताचे वडील म्हणले की तू असं जर नाही केलं तर मी फास घेऊन मरेल, बघ मग तुला आता तो तुझा प्रियकर हवा आहे का मी हवा आहे. मग तसं म्हटल्यानंतर अनिता हो म्हटली.
एक दिवशी तुम्हाला जसं सांगितलं की त्या रात्री अकरा वाजता फिल्डिंग सेट केली, सगळे सात आठ लोक गावातील मित्र वगैरे बोलवून तिथं रूममध्ये उभा केले आणि अमितला फोन केला. अमित तर इकडं मूडमध्येच होता. ज्या वेळेला अमित गाडी चालवून भर पावसात तिथं गेला, दरवाजा उघडतो तर बघतो तर काय सात ते आठ लोक काट्या घेऊन उभा आहेत तिथं. अमितच्या लक्षात आलं, अमित हातापाया पडायचा, जाऊ द्या परत नाही होणार असं, मी परत विचार पण करणार नाही असं म्हणायचा अमित आणि लोटांगण घ्यायचा. तरीही कोणी ऐकलं नाही. सर्वांनी बेदम मारहाण केली अमितला. मारहाण इतकी जबरदस्त होती की त्याच्यामध्ये अमितचा मृत्यू झाला. अमितच्या नाकातोंडातून रक्त येत होते. मग आता करायचं काय, याचा तर मृत्यू झाला. सगळ्यांनी उचलून त्याला रस्त्याच्या कडेला फेकून दिलं, हायवेच्या कडेला. तर इकडं अमितची बायको फोन करत होती, एक वाजल्या दोन वाजल्या, कुठं अमित? तर अमित काय दिसेनाच कुठं. अमित तर काय फोन उचलना, पण थोड्या वेळानंतर एक जणांनी फोन उचलला आणि बोलला की इथं एक डेड बॉडी पडली, त्याच्या कडेला ह्या मोबाईल होता आणि ही कोण आहे? तर ती म्हटली माझा नवरा अमित आहे. तर असं म्हटल्यानंतर त्यांनी लोकेशन सांगितली, या ठिकाणी या. त्यावेळेला त्या अमितची बायको बेशुद्ध पडली. तिला काहीच कळेना की आता करू काय, दोन लहान लहान पोरं आहेत, अमितचं तर असं झालं. ज्या माणसाने फोन उचलला होता त्यांनी पोलिसांना फोन केला. पोलीस आले, ॲम्ब्युलन्स आली, पूर्ण ताब्यात घेतलं त्यांनी, एफ आय आर वगैरे दर्ज केली, तीनशे दोन कलम लावलं अज्ञात व्यक्तीविरोधात. काही समजेना कोणाला, कोणी केलं असेल, काय केलं असेल, कोणासोबत दुश्मनी पण नव्हती. पण हळूहळू असं लक्षात आलं पोलिसांची आसपास चौकशी केल्यानंतर एका महिलेसोबत अनिता नावाच्या त्याचे शारीरिक संबंध होते. मग तिला पहिल्यांदा पकडलं, ती तर फरार झालेली होती. लक्षात आलं की हिनेच केले कांड. तिला पकडलं, तिच्या पतीला पकडलं. त्यावेळेला सुरुवातीला काय बोलली नाही, पण पोलिसांनी त्यांची ताकद दाखवली. अनिता पोपटासारखी बरळली. तिने पाच सहा लोकांची नावं घेतली. त्या सर्व लोकांना, तिच्या बापाला, नवऱ्याला, अनिताला, अशी सात ते आठ लोकांना पकडून पोलिसांनी जेलमध्ये टाकलेलं आहे. आता यांच्यावरती जे व्हायचं ते कारवाई करेलच कोर्ट. याच्यामध्ये चूक कोणाची मला comment करून नक्की सांगा.